जोगवा ते जोरम, एक अतिशय अद्भुत प्रवास असलेली अभिनेत्री, अतिशय गुणी अभिनेत्री, आपल्या सर्वांची लाडकी smita tambe आज आपल्या सोबत आहे. फ्री प्रेस जर्नल आणि navshakti मध्ये तुझं स्वागत आहे स्मिता. आणि सर्वप्रथम एकतर अभिनंदन, तुला लेटेस्ट जे इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, Stars Asian Film Award best actress, जिथे तू भारताला रिप्रेझेंट केलंस आणि ऍक्टर फ्रॉम इंडिया असं म्हणलंस आणि आम्हालाच आमच्याच अंगावर काटा झाला की क्या बात है स्मिता, आज तू इतक्या मोठ्या मंचावर भारत रिप्रेझेंट करत होतीस.
<laughs>
खरंच प्रचंड अभिनंदन. जोरम हा वेगळा सिनेमा, त्यातला वेगळा तुझा रोल आणि कुठल्या कुठे गेला हा प्रवास, काय सांगशील?
हा. <laughs> इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर मी एक गोष्ट शिकली अँड that is what की तुमचा प्रवास कुठल्या कुठे जातो हे सगळ्या आस्पेक्टमध्ये लागू होतं.
वा वा
कधी कुठल्या कुठे जातो आणि कधी कुठल्या कुठे जातो, हे काहीही होऊ शकतं तुमच्या आयुष्यामध्ये. सो तुम्हाला फक्त एवढंच करावं लागतं, या सगळ्या अनप्रेडिक्टेबल सिच्युएशनमध्ये तुम्हाला बॅलन्स राहावं लागतं. Then only your actor is, you know, actor will be alive.
वा,
Is not, your actor should not suffer from the outer side च्या ज्या रिव्हर्स फोर्सेस किंवा पॉझिटिव्ह फोर्सेस काही असो, ज्यांचा फार इम्पॅक्ट झाला नाही पाहिजे. त्यामुळे तू आता मस्त म्हणालीस तू, जोगवा, जोरम, ज ज, this is something interesting.
जो जो <laughs> काय या
मी जेव्हा ह्या सगळ्याकडे बघते ना, तेव्हा मला असं सारखं वाटतं की तुमचा कुठलाही हा प्रवास आहे ना, you are dependent on lot of good people. खूप चांगले मेकर, खूप चांगले क्रिएटिव्ह माणसं तुमच्या आजूबाजूला असतात, ती तुम्हाला घडवत असतात. आणि मग माझ्या आतमधनं एकच एक्सप्रेशन येतं आणि ते म्हणजे ग्रॅटिट्यूडचं, की तुम्हाला तेवढंच एकमेव भावना आहे जी तुम्ही तुमच्या गाठीशी बांधून पुढे जाऊ शकता, अँड that is gratitude. तुमच्या हर कोई आयुष्यातल्या कुठल्याही बऱ्या वाईट प्रसंगांना तुम्हाला तेवढंच आतमध्ये ठेवावं लागतं आणि you have to move on. So मला असं वाटतं की journey is journey, it is about the travel.
वा, Yes.
So I am travelling.
आणि त्या ट्रॅव्हल, त्या लॉस एंजल्स मधला तो क्षण कसा होता, किती स्पेशल होता, प्लीज ते सांग कसं होतं ते.
खूप स्पेशल होता, कारण की मी एकतर इतक्या तासांचा प्रवास करून तिकडे 3:30 वाजता पोहोचले आणि 5 वाजता लगेच फंक्शन होतं. मी त्या फंक्शनला पोहोचले, रेड कार्पेटवर येऊन बघत होते, ओ my God, अरे हा तो टायगर आहे, ॲक्शन स्टार तिकडचा, Chinese action star.
हम्म, हम्म. हम्म.
And then मी अशी बघतीये माणसं, पावला किंवा अशी सगळी लोक जे बापरे ज्युरीज वगैरे असे सगळे बघते, ओ my God. नंतर मग मी सगळ्या गोष्टी बघत होते, बापरे फिल्मने इतक्या सगळ्या वेगवेगळ्या चांगल्या फिल्म्सला कम्पीट केलं.
हम्म.
आणि ती पुढे काही होऊ त्याचं नाही आहे, पण आपण त्या कॉम्पिटिशनमध्ये आहोत ह्याचंच एक कौतुक खूप जास्त असतं की हा की आपण ज्या सिनेमाचा भाग आहोत तो बघण्यासाठी खूप छान डोळे आणि खूप छान बुद्धिमान माणसं तिकडे जगातली वेगवेगळी माणसं जमलेली आहेत आणि ती बघतायत त्या वेगळ्या डोळ्यांनी.
तर तो एक वेगळा अभिमान पण असतो आणि जगातली वेगवेगळी माणसं आलेली आहेत.
हेच एक इतकं ब्युटिफुल फिलिंग होतं. आणि त्याच्यानंतर मग चार चांद लागले जेव्हा बेस्ट ॲक्टर अनाऊन्स झालं. मी आणि एक कोरियन ॲक्टर आहे, आम्हा दोघींना विभागून ते मिळालं. मला असं वाटलं की my God, what is this happening, हे काय घडतंय. कारण की मी आधी फिल्म जी आहे तिला फार बघणं, मी एकदाच फिल्म पाहिलेली होती आणि तीही मामी फेस्टिवलमध्ये पाहिलेली होती. त्यामुळे मला अजून कुठलाही आयास कयास बांधता येत नव्हते की फिल्म कसं काय वगैरे. आपण होतं ना एक अनालाइज करतो स्वतःला किंवा काय बघतो फिल्मच्या दृष्टीने कसं काय होईल वगैरे. आपल्याला इतकं माहीत होतं की आपण एका अद्भुत फिल्मचे भाग आहोत, पण ते कसं रिसीव्ह होणार आहे, काय रिसीव्ह होणार आहे हे आपल्याला माहीत नव्हतं. अवॉर्ड एक वेगळ्या पद्धतीची एक कॉन्फिडन्स देणारी अनुभूती होती आणि मला ती फार इंटरेस्टिंग वाटली.
त्या क्षणी काय वाटलं एक अभिनेत्री म्हणून, तो प्रवास म्हणून?
त्याच क्षणी असं नाही म्हणता येणार, त्या क्षणाला तर I was very, मी थोडा प्रेझेंट, हा मी खूप अशी आहे की त्या क्षणाला त्या क्षणी मी जेव्हा रूमवर आले ना त्या क्षणाला खूप वाटलं.
तो सर्रियल असेल. हा,
कारण की मी LA मधल्या एका हॉटेलमध्ये जिथे राहत होते, म्हणजे बेडच्या बाजूला अशी खूप मोठी खिडकी होती. तर पहिल्यांदा मी त्या खिडकीचे पडदे जे आहेत ते संपूर्ण ओपन करून टाकले आणि नंतर ती ट्रॉफी तिथे ठेवली. कारण की आपली स्वप्न बघण्याची, मी कायम मागे सुद्धा बोलली आहे, खिडकी ही माझी स्वप्न बघण्याची जागा आहे जिथे खूप आपण माय फेवरेट कॉर्नर, खिडकीत बसून असंख्य स्वप्न रंगवायची, कारण तिथे आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो.
तुझा फेवरेट कॉर्नर घरातला. <laughs> वा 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 वा, क्या बात है.
<laughs> Nobody order paint for you, brush पण तुमचा, पेंट पण तुमचा, सगळे रंग पण तुमचे, कॅनव्हास पण तुमचा, त्यामुळे त्याच्यावर तुम्हाला पाहिजे ते पेंटिंग काढता येतं.
<laughs> वा,
सो त्या खिडकीमध्ये ती मी ट्रॉफी ठेवली आणि मी म्हटलं, मी कधी इमॅजिन केलं होतं माझ्या खिडकीपासून, मला असं वाटतं या खिडक्या एकमेकांची गप्पा मारतात का?
क्या बात.
माझ्या खिडकीने या खिडकीला काही सांगितलं होतं का की ये इकडे, आता तू माझ्याकडेच. I don't know, that feeling was there, that's it.
वा खरंच इतकं सुंदर आणि असं बोलता बोलता इतकं छान पोएटिक आणि तितकंच रोमॅन्टिक आणि तितकंच खूप मनाजवळचं आणि स्वप्नपूर्तीचं हे स्वप्न, हे खूप वेगळा क्षण असेल तो वेगळा स्वप्नपूर्तीचा क्षण होता जो तू आत्ता सांगितलास.
<laughs>
खूप छान वाटतंय स्मिता. मला आता हेच विचारावंसं वाटेल की जसं मी आता म्हणलं, मी मुद्दाम पुन्हा ते जोगवा ते जोरम या प्रवासाकडे मी पाहताना तुझा जो प्रवास आहे तो कन्सिस्टंटली चांगले कामं सातत्यानं देण्याचा आहे. हे असं नाहीये की तुला नंतर काहीतरी 4 वर्षांनी रिव्हिलेशन झालंय आणि मग तू काहीतरी वेगळ्या भूमिका शोधायला लागलीस. तुझा तो शोध आधीपासूनच तसा आहे. कुठेतरी एक वेगळं सुंदर काम करत राहणं हे आधीपासूनच आहे. आणि मग आता smita tambe इथे ती पोहोचणारच आहे ऑफकोर्स, कारण ती इतके वर्ष सातत्याने काम करते हे मी कुठेतरी मला एक दिसतं आणि मला असं वाटतं हे किती छान आहे. स्मिता, तू याकडे कसं पाहतेस? कारण ऑफकोर्स पण मला माहिती आहे की it is not a cake walk. त्यात बरेच संकट होती, तो बरंच खडतर प्रवास होता, बऱ्याच जणांना तो वेटिंग पिरियड ही असेल, कुठे नाही म्हणणं असेल, सिलेक्शन असेल, जे काय असेल ते नक्कीच खूप वेगळं होतं. पण याकडे येताना, या इतपत येताना कसं असतं, आता कसं वाटतं?
जर तुला तो प्रवास पोहोचतोय आणि तुला असं माझ्याकडे बघून फिलिंग येत असेल ना, तर then it is, I can say की achieved something.
या <laughs> वा वा
<laughs> Because it is not about तुम्हाला काय फिलिंग येतं तुमच्या प्रवासाचं, त्याला तितकंसं महत्त्व नसतं, कारण की ते तुम्हाला माहिती आहे ना, ते तुम्ही आतमधनं काहीतरी ठरवून न ठरवून, कधी ॲक्सिडेंटली, कधी डिझाईन करून असं घडलेलं असतं. लोक त्याच्याकडे कसं पाहतात ना, त्याला खूप महत्त्व आहे प्रवासाला. आणि मला कायम असं दोन गोष्टी मनामध्ये होत्या. कुणाला तरी जेलस फील करणं is very easy, पण कुणाला तरी इन्स्पायर करणं that's very difficult.
वा
मला माझ्या या प्रवासामध्ये कुणीतरी एक कोपऱ्यातली नटी आहे जी इन्स्पायर होऊन इकडे ठरवेन की मला करिअर करायचं. मला असं वाटतं की हे स्वप्न संपूर्ण आहे.
वा.
I want that only. दुसरी गोष्ट तू म्हणालीस की आपण पहिल्यांदा ज्या पद्धतीच्या लोकांबरोबर काम करतो, ज्या टीम बरोबर काम करतो ना, आपण जर अत्यंत अशा स्ट्रॉंग टीम बरोबर काम करतो ना, तर सगळ्या लोकांवर त्याची एक छाप पडते. म्हणतात ना, your first impression is always last impression. So ते खूप लॉंग लास्टिंग असतं. त्यामुळे माझ्याकडे येणारे जे लोक होते ना, ते ऑलरेडी एका पूर्वतयारीनिशी माझ्याकडे यायचे, किंबहुना खूप लोक गळूनच जायचे आणि तसेच यायचे. त्यामुळे माझ्याकडे खऱ्या अर्थानं की मी आता हे चूज करते, ते चूज करते, माझ्याकडे फक्त एवढाच चॉईस होता आयुष्यामध्ये, तो म्हणजे मला आलेलं काम आहे त्याचं सोनं करायचं.
आणि मला असं वाटतं की ते केलेलं सोनंच पुढच्या सोन्यासाठी उपयोगी पडतं. जसं तू मगाशी जे सांगितलं की 72 मैल मुळे जवानचा रोल मिळाला आणि आज जवान हा या वर्षातला सर्वात बिगेस्ट सिनेमा ठरला यार. हे अर्थात तुला तेव्हा माहित नसेल, पण एका शाहरुख खानच्या सिनेमात इतका सुंदर रोल मिळणं आणि त्याच्यासाठी एक 72 मैल कामी येणं, I think ती पुंजीच आहे जी वाढत जाते.
<laughs> True that, very true that, because तेच मी म्हणाले ना, कुठल्याही सिनेमाचं यश आणि अपयश त्याच्या त्याच्या प्रेझेंट स्थितीवर अवलंबून नसतं. सिनेमा हा लॉंग लास्टिंग आहे, तो 100 वर्ष जगणारा मीडियम आहे. कोपऱ्यातला कुठला माणूस कधी पाहून कधी इन्स्पायर होतोय आणि तुम्हाला बघतोय. त्यामुळे I am very conscious about माझ्या कामाबद्दल मी खूप कॉन्शियस असते. Conscious in the sense मी काही अशी खूप मी अलर्ट असते. Conscious is actually a wrong word, alert असते की मला जे काम करायचं ते मला माझा बेस्ट टू बेस्ट स्ट्रोक द्यायचा आहे, कारण तेच माझ्या हातात आहे. मला उद्या काम मिळणार आहे की नाही त्या पद्धतीचं मला माहीत नाही. सो हे माझं शेवटचं काम आहे, हा मला माझा बेस्ट स्ट्रोक देऊन जायचा आहे. हा तो बेस्ट आहे की नाही असं नाही, माझा बेस्ट स्ट्रोक मला देऊन जायचा आहे. सो मी त्याही अशा कुठल्या तरी इल्युजनमध्ये नाही राहणार, oh wow this is the best वगैरे असं काही नाही. माझा बेस्ट स्ट्रोक देऊन, मग त्याला तो जज करायला लोकांसमोर I don't mind, म्हणजे करावं त्यांनी, हे चांगलं आहे, हे बरोबर आहे, हे असं होतं.
वा, आलं ते मला वाटतं तेच तू खूप छान छान मगाशी म्हणलीस की जे येईल त्याचं सोनं करायचं.
या सोनं करायचं तेवढंच. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या गरजांवर कंट्रोल.
It's all
म्हणजे माझ्याकडे अजूनही फोर्ड फिगो गाडी आहे. मला कधीही वाटेल त्या क्षणाला की अरे चला आणखी थोडेसे पैसे कमवा आणि मग हे का, पण ते जे आहे ना त्याच्यामध्ये मला माझं सोल जे आहे म्हणजे माझा अभिनय वगैरे
त्या प्रचंड भौतिक गोष्टीत अडकायचं नाही,
त्याच्यात अडकले तर मग मला तो राहणार नाही. आणि मला असं वाटतं की देवाने कृपा केली आहे माझ्यावर की मला तो चॉईस आणि ते सगळं दिलेलं आहे. असं मी केलं नाही कधी असं म्हणणार नाही मला, पण मला तेवढा खूप कमी संध्या अशा अवेलेबल करून दिल्या गेल्या.
गरजा कमीच ठेवणं आणि त्यात राहणं आवडतं.
गरजा कमी ठेवा, सीमित ठेवा आणि त्याच्यामध्ये जर त्या सगळ्या गोष्टी यायच्या असतील ना तर त्या कुठूनही माझ्याकडे कुठलीही दारं फोडून फाडून वगैरे त्या सगळ्या येणार आहेत माझ्याकडे. पण त्याच्या पाठीमागे फिरलं ना तर मी ज्याच्या पाठीमागे फिरू पाहते ते सगळं सुटून जाईल माझ्याकडे.
स्मिता, हे आता एका वेगळ्या छान छान अर्थाने स्पिरिच्युअल लेवलला गेलेलं आहे आपलं कॉन्व्हर्सेशन.
<laughs>
हे काय आहे हे सगळं, ही स्मिता काय आहे? मेडिटेशन आणि हे सगळ्याचा हा जो एक सुंदर परिणाम आहे असं म्हणेन मी, काय असेल हे? हे पण तुझं चालू आहे का काही?
हो, कारण की तुम्हाला मी जसं म्हणाले ना, ॲज अ ह्युमन बिंग तुम्ही स्वतः जसे ग्रो होताय ना तसं तुमच्या आतला ऍक्टर ग्रो होत राहतो. तुमच्या आतमधले म्हणजे कुठल्याही फील्डमधला माणूस असो, त्याने आतमध्ये माणूस म्हणून ग्रो झालं पाहिजे. कारण तुम्हाला हा जन्म मिळालेला आहे जो ज्याच्यामध्ये एक खूप इंटरेस्टिंग जो पार्ट देवाने ह्या प्रजातीमध्ये टाकलेला आहे तो म्हणजे ब्रेन आणि तुमचा इगो.
हम्म. <chuckles>
अशा दोन गोष्टी आहेत इंटरेस्टिंग तुम्हाला या जन्मात टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या सगळ्या गोष्टींवर काम करता आलं ना तर तुम्ही खरंच इवोक व्हाल ह्युमन बीइंग म्हणून, आणि ते इवोक होणं जगण्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही असं कधीच करू शकत नाही की एखादा लोखंडी खुर्चीवर बसलेला माणूस आणि एखाद्या क्रिस्टलच्या खुर्चीवर बसलेला माणूस आहे यांच्यामध्ये सुख, दुःख, याच्यामध्ये सक्सेस, अनसक्सेसफुल असे कुठलेही जजमेंट तुम्ही लावू शकत नाही. कदाचित तुम्हाला चित्र फार वाईसे वर्सा दिसेल. कुठलेच जजमेंट, हा दुःखी आहे, हा सुखी आहे, हा सुखी आहे, हा दुःखी आहे, असे कुठलेच जजमेंट तुम्ही लावू शकत नाही. माणसाच्या आतमधला जो स्थिर होण्याकडचा जो प्रवास आहे त्याच्यासाठी माणसाने स्वतःहून वाटचाल करावी लागते, मग तो कुठल्या तरी समाधानी स्थितीकडे येऊन पोहोचतो.
वा.
सो तुम्हाला तो प्रवास जो आहे तो करायला पाहिजे आणि स्वतःवर काम करायला पाहिजे. पूर्वी मी जो काम करत असताना पात्रासाठी माझ्या आयुष्यातल्या असलेल्या इमोशन्स मी पणाला लावायचे काम करत असताना, बट ते आता सफिशियंट नाही आहे. आता मी जशी जशी पात्र पुढे परफॉर्म करेल तसा तसा मला वेगळा माणूस वेगळ्या बुद्धिमत्तेने आणि वेगळ्या इमोशन्सने जगू शकतो, यासाठी मला माझा इगो ड्रॉप करायला पाहिजे. I have to allow my character to dominate me.
वा.
I have to allow. So त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःवर काम करणं फार गरजेचं आहे.
बरोबर. ते पात्र रित झालं तर काही भरेल त्यात.
आणि मला आवडेल, मला कुणीही आयुष्यभर मला अज्ञानी लोकांनी म्हटलं ना, मला खूप आवडेल.
असंच. <chuckles>
कारण अज्ञानी जर मी असेल तर माझ्यामध्ये पॉसिबिलिटीज आहेत खूप साऱ्या करण्याच्या, खूप साऱ्या आतमध्ये अडॉप्ट करण्याच्या, खूप साऱ्या, सो I am शिकण्याच्या.
खूप सारं शिकण्याच्या.
I am okay to be illiterate.
No, no, you are not at all. You are wonderful. तू ज्या पद्धतीने इतकं हे सांगतेस, मला असं वाटतं हे अतिशय वेगळ्या पद्धतीने हे आतून स्वतःला समजून मग एक नवीन कॅरेक्टर आपल्या आत आत्मसात करण्यासाठी हा प्रवास नक्कीच सोपा नाही स्मिता, हा अनेकांना नाही जमत. तू जे करतेस स्क्रीनवर ते प्रचंड सुंदर आहे आणि या प्रवासापर्यंत येणं हे सगळ्यांना शक्य नसतं. स्मिता, हे खरंच म्हणजे तुझं इतके वर्ष काम पाहून हे पुन्हा एकदा मला सांगावंसं वाटतंय आज, पण हे नाहीये सोपं.
<laughs>
त्यामुळे तू हे जे सांगतेस ते फार ती वेगळी तयारी आहे जी तू आता या टप्प्यावर इथपर्यंत आलेली आहेस. अर्थात पुन्हा आता जोरमकडे वळूया. जोरमचं कॅरेक्टर तू दिसतेस वेगळी, ते त्याला एक काय ते निगेटिव्ह शेड आहे, ते काय झारखंडचं आहे. आता प्लीज त्याबद्दल थोडं सांग. आणि हे कॅरेक्टर जेव्हा समोर आलं तेव्हा ती पहिली प्रतिक्रिया काय होती? तो होकार अर्थात त्या टीमसाठी होताच, पण तो रोल पाहूनही काहीतरी आत अतिशय एक्साइटिंग वाटलं, ते काय होतं?
यार, माझ्यासाठी रोल पाहून होकार हा मला झोनच नव्हता, because I am in madly love with Devashish Makhija.
Director also, director itself.
Director म्हणून मी त्याच्या प्रेमात आहे आणि not just director, मी माणूस म्हणूनही त्याच्या प्रेमात आहे. Because तो ज्या पद्धतीने स्वतःला एक्सप्लोअर करतोय या मीडियममध्ये, ज्या पद्धतीने तो या सगळ्या काय म्हणतात ते एक्सप्रेसच्या <laughs> जगामध्ये,
हो, इव्हन त्यांचे हे आधीचे चित्रपट सुद्धा इतके
या सगळ्या एक्सप्रेस जिथे जगामध्ये आहे तिकडे तो एक पॅसेंजरचं लाईफ दाखवू पाहतोय. आणि मला असं वाटतं ही भावनाच इटसेल्फ आतून आणि हा ठहरावच इटसेल्फ आतून हा खूप हुक करणार आहे. त्यामुळे मी फिल्म बघून होकार वगैरे छे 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 छे, उधर से फोन आया, <laughs> त्या दिग्दर्शकावर विश्वास होता.
बरोबर, त्या डिरेक्टरवरच तो विश्वास इतका होता.
आणि दुसरी गोष्ट, एक तो आजीमध्ये मी जे काही त्याच्याबरोबर काम केलं, जे काही त्याला बघितलं, जे काही त्याची इंटेन्सिटी बघितली, तर मला असं वाटतं ना की I am very blessed की मी अशी माणसं बघितली माझ्या आजूबाजूला ज्यांच्याकडे बघून मला मी जे काही करतेय ना, ओ या कुठेतरी आपला ट्रॅक बरोबर आहे असं वाटावं.
वा वा.
अशीच माणसं युनिव्हर्सने कायम अट्रॅक्ट केली. तर सगळ्यात पहिल्यांदा जो कोर होता ना तो म्हणजे तुम्हाला देवाशिष वॉज कोर, की त्याने आपल्याला बोलवलंय आणि मग आपल्याला काही काम असो आपल्याला करायचं सगळ्यात पहिल्यांदा. त्यामुळे तिथे होकार नकार असा काही फॅक्टर नव्हता. नंतर इंट्रोड्यूस झाली की माय गॉड, एक झूम, कारण की लॉकडाऊन होता.
ओके.
जस्ट इमॅजिन, दुपारची वेळ होती, झूमवर एका फिल्मचं नरेशन चाललंय आणि मी पहिल्यांदा तर हा आपला व्हिडिओ ऑफ करून आपण असे बसलेलो असतो आणि त्याचा व्हिडिओ ऑन होता. अनुपमाच्या त्या ऑफिसमध्ये तिकडे चालू होतं ते रीडिंग. लोक येत आहेत, थोडासा दरवाजाचा आवाज येतोय, परत जात आहेत. कॉन्स्टंटली एक रीडिंग आपण ऐकतोय आणि आपण बघता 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 फिल्म वाचता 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 झूमवर समोर माणूस वेगळा आणि आपण कधी एनग्रॉस होऊन गेलो फिल्ममध्ये हे आपल्याला कळलंच नाही. आणि ते रीडिंग संपल्यानंतर असं वाटलं की देवाशिष तू हे काय लिहिलंयस, म्हणजे हे कारण की तो स्वतः रायटर आहे, तर ते काय लिहिलंयस तू हे. आणि त्याच्यानंतर ग्रॅव्हिटी लक्षात आलं की माय गॉड, म्हणजे opportunity comes with responsibility.
Of course.
अपॉर्च्युनिटीचे लोक जे पार्ट्या बिलट्या करतात <laughs> तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की रिस्पॉन्सिबिलिटी पहिल्यांदा तुमची पार पाडा आणि नंतर पार्ट्या करा.
समजून घ्या.
समजून करायचे, म्हणजे पार्ट्या तर कराच, celebration is important, but Opportunity comes with a responsibility.
बरं.
So पहिल्यांदा मला स्क्रिप्ट वाचून जाणीव झाली, ती माझ्या जबाबदारीची जाणीव झाली की मला हे करायचं आहे, मला हे शिवधनुष्य पेलायचं आहे आणि मला फक्त मी त्याच्या डोळ्यात बघायचं, त्याला माझ्यावर विश्वास होता and that's it, that was enough for me. नंतर मग वेगवेगळे फॅक्टर त्याच्यामध्ये लँड झाले. माणसं असणारी व्यक्ती, मग आमची अनुपमा असो, मेघा माथुर असो, जी माझं विदेशीचं पात्र करते, तो पूर्ण सिनेमामध्ये तुला बघशील ती माझ्या बाजूला आहे, पण ती मुलगी संपूर्ण फुलो कर्माला ती कॉम्प्लिमेंट करते आणि ती तिचं तिचं जगणं जगते, कारण की प्रत्येक माणसं जगणं जगत असतात ना, त्यामुळे ही जगण्याविषयीची फिल्म आहे, ही सर्व्हायवल विषयीची फिल्म आहे, हा खूप एक वेगळ्या पद्धतीचा आयुष्याचा रियालिटी चेक आहे ही फिल्म. तर अशी सगळी माणसं इंट्रोड्यूस झाली, आमचे सगळे एडीज इंट्रोड्यूस झाले, आमचे सगळे आर्ट डिपार्टमेंटची माणसं इंट्रोड्यूस झाली आणि मी नंतर बघायला झाले की बापरे, हे एक असं विश्व क्रिएट करू पाहतायत ज्या विश्वामध्ये अशी माणसं लँड होत आहेत आणि ते कसं त्यांना कवेत घेऊन त्यांना की आपल्याला, कारण की सगळा हा मेक बिलीव्हचा मामला आहे ना गं, हा सगळा विश्वासाचा मामला आहे, तर तो विश्वास एकमेकांना देतात. म्हणजे माय ऑल एडीज, माझा प्रत्येक शॉट संपायचा आणि मी माझ्या एडीजच्या डोळ्यात बघायचे आणि ते म्हणायचे की, आणि मग कधी नीट नाही झाला रिहर्सलमध्ये, प्रेपमध्ये, आज थोडासा वो गडबड होते हुए, थोडासा क्या हो गया, गडबड होते हुए दिखा. So you have to ask them because they are amazing observer. वो ही होते हैं, वो तुम्हारी टीम लगी पड़ी हुई है तुम्हारे साथ काम करने के लिए. एक कोई कोने में पकड़ के, कोई लाइट पकड़ के, एक बंदा मेरा परफॉर्मेंस एनहांस करने के लिए रुका हुआ है.
पण मला असं वाटतं ते रिसिव्हिंग ही महत्वाचं आहे.
अरे ग्रॅटिट्यूडच असणार छे छे,
असं नाही की मी भारीच करते असं नाही, तू ऐकतेस त्यांचं, समजून घेतेस, त्याच्यावर काहीतरी काम करणार, ही तयारी ही महत्वाची आहे आजकाल.
that's very important because तुम्हाला डिरेक्टर तो वो शिवधनुष
कारण बरेच ऍक्टर तयारच नसतात, मी ग्रेटच आहे हे घेऊनच ते सेटवर येतात.
<laughs>
हेही महत्वाचं आहे. That learning is constant.
no, अगर ते अफोर्ड करू शकत असतील तर करावं, I can't afford it. पण डिरेक्टर टॉप अँगलने सगळीकडे बघतो, त्यामुळे तुमची सगळी टीम जी आहे ना ती सगळी तुमच्या ह्याला लागलेली आहे. तर ती कुठली एक क्षण मी नाही सांगू शकत की जोरमला ओ my God हे असं असं. मी त्या क्षणांचा तो पूर्ण प्रवासच इतका अद्भुत होता ओव्हरऑल.
ओव्हरऑलच ते.
आणि आज तागायत तो अद्भुत आहे. आज तागायत मनोज सरांबरोबर तर माझे एकदम आम्ही काही म्हणजे मला आता स्पॉईल नाही करायचं पण काही काळापुरता त्यांचा तर आहे, पण जिशान आहे, मनोज सर आहेत वगैरे, त्यांचाही मी अप्रोच सेटवर बघत होते की आपल्याला एक चांगली फिल्म बनवायची, आपल्याला एक उत्तम फिल्म बनवायची.
हो, पण ऑफकोर्स मनोज सरांबद्दल तर बोलणारच आहोत आपण. Collective effort.
Collective effort, that is very important. And when that collective efforts are there ना, then my God you will be, तुम्हाला सॅटिस्फॅक्शन शिवाय दुसरा पैज लावून सांगते दुसरी कुठली इमोशन नाही मिळणार फिल्ममधलं. तर
वा, नक्कीच टीम तर फार सुंदर होतीच आणि अर्थात मनोज सरांबद्दल बोललंच पाहिजे. manoj bajpayee यांच्यासोबत आधीही रुख हा सिनेमा तू केलेला आहेस आणि आता पुन्हा एकत्र येणं, पुन्हा एक अत्यंत आव्हानात्मक दोघांच्याही भूमिका आहे आणि मग ते कसं होतं यावेळेला काय होतं?
मनोज सरांबरोबर माझे सीन्स नाही आहेत, म्हणजे फार कमी आहेत.
हां, तसं हे नाही, पण being a part of the film.
But Manoj सरांचा जो मला ऑफस्क्रीनचा अनुभव आहे ना, that is very beautiful. आणि त्यांच्याबरोबर मी रुखमध्ये पण काम केलंय. वो मैं हमेशा ये लाइन उनके लिए बोलूंगी कि वो दिखाई देते हैं, वो समझ में नहीं आते.
बरं.
So this is my forever line. वो आपको दिखाई देंगे एज एन एक्टर, लेकिन वो क्या, कहाँ पे, कौन से ड्राइव से वो कैसे करेंगे, और I am talking it in a good way, हाँ, की ते तुम्हाला अंत नाही लागणार त्यांचा ॲज अन ॲक्टर, तुम्हाला अंत नाही लागणार त्यांचा.
हं. हं. Yeah.
आणि दुसरी गोष्ट, I saw हिम जेव्हा ते सेटवर आहे, he is always praising about the actors.
Oh! How sweet.
Is always Vijay Raj असो किंवा विनीत कुमार असो किंवा मग आता सयाजी शिंदे असो किंवा ते फार एक किशोर कदम असो, प्रत्येक ऍक्टर बद्दल ते कौतुकाने बोलतात, ते अप्रिशिएट करतात त्यांना.
वाह! वाह!
हा एक सगळ्यात जो येस, हा एक सगळ्यात की वो वहां से ऍक्टर, वो यहाँ से ऍक्टर, उसने ये वो, जो मला असं वाटतं की तुम्हाला, see, if you are not appreciating anyone ना, that means you are denying the, तुम्ही डिनाय करताय एक खूप चांगल्या इन्फॉर्मेशनला, एक सुरू.
हा एक मोठा गुण आहे हा.
तर तो त्यांच्यातला एक खूप छान गुण आहे की ते सतत तुम्हाला बिचली ते हे ऍक्टर, ते ऍक्टर, हा प्रसंग, तो प्रसंग, त्या सेटवर त्याने असा सीन, हा सगळ्यात ब्युटिफुल पार्ट आहे जो मनोज सरांचा मोटिवेट करतो तुम्हाला आणि तो तुम्हाला खूप आतमध्ये शिकवतो की तुम्हाला ॲज अन ऍक्टर तुमचं जगणं कसं पाहिजे.
वाह! आणि तो एक मोटिव्हेट पण करतो तुम्हाला. वाह! क्या बात है. आणि आता जोरम नंतर अपकमिंग काय आहे ज्याबद्दल तुला सांगण्याची परवानगी आहे? <chuckles> काय असणार?
यार, अपकमिंग तर म्हणजे आहेत सोनी लिव्ह ची मी एक सिरीज करते, आशिष भेंडे त्याला सगळं करतोय. पण एक सगळ्यात जो इम्पॉर्टंट मुद्दा आहे की जो प्रोजेक्ट घेण्याचा मुद्दा आहे, आत्ता इथनं पुढे जी कामं माझी, जोपर्यंत माझी मुलगी 6 ते 7 वर्षाची होत नाही, तिला राईट अँड रॉंग कळत नाही.
हो.
म्हणजे मी आत्ता काम करू शकते, I have to be इतक्या टीम बीम सगळ्यांना ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करायला पाहिजे तो माझ्या फॅमिलीचा, because my family is backing is there, so that's why म्हणजे मी निर्धास्तपणे काम करू शकते. जोरमच्या सेटवर माझा नवरा, माझी आई माझ्या खांबासारखे उभे होते दोघं जण की तू जा.
वाह! हो.
इतके सगळे फिडिंग टाइम्स तिचे मॅनेज करणं, तिचं दूध काढून ठेवणं आणि मग सगळ्या गोष्टी हे करणं वगैरे, हे सगळं त्यांनी खूप लीलया पार पाडलेलं आहे.
हो. वाह!
सो आत्ता इथनं पुढे जे पण प्रोजेक्ट येतील ते ह्या सगळ्याच्या पुढे, बापरे, आपल्याला ते हुक करतायत का, हे सगळं जिजाचं टायमिंग, हे सगळं आपल्याला त्या पातळीवर ते आपल्याला हुक करतायत का तिकडे जाण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून I am doing it. So मला एवढं माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, जी टीम हे सगळं अकोमोडेट करू शकते, हे सगळं समजू शकते सेन्सिटिव्हिटीनं, अशा टीम्स बरोबर सध्या मी काम करते. But I am telling you right now, it is a correct phase, ज्या फेजमध्ये इंडस्ट्री आता या सगळ्या गोष्टींना थोडंसं वेगळ्या दृष्टीने पाहतीये की
हो, नक्कीच. एक अभिनेत्री जेव्हा आई असते तेव्हा पुन्हा वेगळी आव्हानं असतात, त्याबद्दल बोललंच पाहिजे.
त्याला सगळ्याला आई म्हणून पण, आणि ते खूप गरजेचं आहे, कारण की ती फिमेल आहे, ती आई होणार आहे, तिला 9 महिने बेबी डिलिव्हर करायचं आहे आणि त्याच्या पुढे पण तिची 7-8 वर्षाची खूप मोठी, ती तर लाईफ टाईम कमिटमेंट आहे, पण ती कमिटमेंट आहे हे अंडरस्टूड करणारे लोक आहेत. आणि मी इनफॅक्ट जिजा झाल्यानंतर मी इनफॅक्ट खूप जास्त काम केलं,
हो, खरंच ग, खरंच.
मी खूप जास्त काम केलं because of her support, because of my family support, माझा नवरा धीरू आणि असे सगळे, आई, सगळ्यांमुळे I am able to work with that, like work on various project, new project.
हो, बरं. आणि अर्थात त्या तुमच्या प्रोडक्शनचंही कौतुक केलंच पाहिजे यासाठी. तर ते कसं होतं की एका आई असलेल्या अभिनेत्रीला सेटवर हे सगळं मॅनेज करून तो सपोर्ट मिळणं प्रोडक्शनकडनंही किती कसा होता?
मी तुला सांगते, फिमेल प्रोड्युसर्स ऑलवेज वर्क, कारण की त्या वेगळ्या सेन्सिटिव्हिटीने येतात. पण मी जवानच्या सेटवर पण सांगेन, मी सगळीकडे पण त्यांना माहीत होतं की माझं बाळ येणार आहे, त्यांनी तशा व्यवस्था त्यांनी करून ठेवल्या होत्या.
वा.
आणि म्हणूनच मी तुला म्हणते ना की it is now time to, मी एक खूप मोठं एक छान बातमी वाचली होती ज्याच्यामध्ये टाइम्सलाच फ्रंट पेजवर फोटो आला होता, एक पॉलिटिशियन बाहेरच्या देशातली, फ्रेंच का कुठली, पार्लिमेंटमध्ये तिचं हे स्पीच चालू आहे आणि काय वगैरे, आणि she was feeding a baby.
हो.
Oh wow, what a काय काय पिक्चर आहे इटसेल्फ. तर मला असं सारखं वाटायचं की boss, this is what the ultimate, हे असलं पाहिजे, because आत्ता इतकं धकाधकीचं जग आहे, इतक्या पॅशनेट आहेत, आपलं करिअर परसीव्ह करण्याची इच्छा आहे, पण आपलं जगणं पण जगता आलं पाहिजे त्या सगळ्या. तर मला असं वाटतं की this is the right approach. या प्रोडक्शन हाऊसचा अप्रोच सुद्धा मला ॲज अ मदर त्या सगळ्या सेटवर हा एक करेक्ट अप्रोच आहे. मला असं वाटतं की ही एक आयडियलिस्टिक सिच्युएशन आहे, एक आयडियल मी जो अनुभव घेतलेला आहे, ही ideal situation should be everywhere.
पण मला हे अधोरेखित करावंसं वाटतंय की एक अभिनेत्री जी आई आहे, जी बाळाला घेऊन सेटवर जातीये आणि ते ठिकाण हे मुंबईतलं एखादं ठिकाण नाहीये, ते खूप मुंबईच्या बाहेरचं ठिकाण आहे. आणि ते ठिकाण आता काय होतं आणि तिथली हवामान आणि परिस्थिती काय होती ते प्लीज तू प्रेक्षकांना तूच सांगावंस, हे मला जास्त आता महत्वाचं वाटतंय.
<laughs> So जोरमला झारखंड सारख्या भागामध्ये आम्ही शूट करत होतो, जिथे टेम्परेचर म्हणजे जेव्हा हाय तेव्हा इतकं हाय की तुम्ही असे जळून निघाल, आणि अचानक तुम्हाला तिथे दिसतं की अचानक तुम्हाला सकाळी असं टेम्परेचर आहे आणि रात्री तुम्हाला स्ट्रॉम आहे, स्ट्रॉम आलाय आणि पाऊस आहे, एकदम फ्लक्च्युएटिंग टेम्परेचर.
हो, बापरे, एक्स्ट्रीम.
आणि इव्हन म्हणजे मला प्रोडक्शन हाऊसची पण अवस्था काय असेल तिकडे, कारण की असं सगळं हेवायर सेटचं जे झालं आमच्याकडे वादळ येऊन गेलं, त्याच्यावर बाळ.
आणि या त्या सेटवर बाळाला सोबत ठेवून.
म्हणजे मी जेव्हा आंघोळ करायचे तेव्हा लोह निघायचं माझ्या अंगातनं, असा लोह निघायचं, म्हणजे I can सगळे आयर्नचे पार्टिकल्स सगळे माझ्या अंगातनं निघायचे.
बापरे!
म्हणजे चुकून आंघोळ करताना आपण आधी घासायला सुरुवात केली, पाण्याने स्वच्छ नाही, तर तुमचे स्क्रॅचेस पडतील अंगाला, इतकं तिथे इतकी धूळ आणि ते सगळं आयन आहे ना, वातावरणात सगळं आयन आहे.
बाप! इतकी धूळ आणि सगळं.
खदानीत तुम्ही शूट करताय, तुम्ही अशा सगळ्या भागामध्ये शूट करताय, तर तसं वातावरण आहे त्यामुळे.
हो, हो. बाप!
आणि तिकडच्या एअरमध्ये पण तू बघशील सगळं लाल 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 असं वातावरण आहे तिकडचं. तर ते खूप असं असं होतं ग निलिमा, म्हणजे मला असं वाटायचं की पहिल्यांदा आल्यावर बाळ, माझं बाळ असं वगैरे करून.
वाह!
पण एका पॉइंटला मी असं स्वामींवर श्रद्धा, श्री स्वामी समर्थ, गुरूंवर श्रद्धा, बॉस आपण इथे आलोय ना त्याला काहीतरी कारण आहे आणि तेच तारणार. जर मी करायचं म्हटलं तर सगळं अवघड आहे. एकदा त्यांनी ठरवलं हे करायचं तर मग everything is easy.
वाह!
<laughs>
खरंच हे खूप विलक्षण आहेत हे सगळे अनुभव आणि ते I am sure की ते त्यातून जाताना ते नक्कीच फार चॅलेंजिंग होतं. पण आता याकडे पाहताना फार फार विलक्षण वाटतंय. वाह! स्मिता, तू खरंच फार वेगळंच
But I feel this should be a basic lifestyle of everyone. म्हणजे ही बेसिक लाईफस्टाईल असायला पाहिजे प्रत्येक ऍक्टरची, असायला
या असायला हवी. बरोबर. आणि प्रत्येक आई असलेल्या अभिनेत्रीला असं काम करता आलं पाहिजे.
आलं पाहिजे, हे बेसिक आहे.
हे येस. आणि आपली इंडस्ट्री आणखी आणखी समृद्ध झाली पाहिजे यासाठी, या ऍक्सेप्टन्ससाठी, याची <laughs> आपण प्रार्थना करूया. म्हणजे जास्तीत जास्त चांगल्या अभिनेत्री आम्हाला दिसत राहतील <laughs> अशा पद्धतीने.
Correct, correct.
नाही, पण खरंच खूप छान वाटलं स्मिता, इतकं सगळं हे तू अतिशय डिटेल आणि छान पूर्ण ते सगळे विलक्षण अनुभव आज तू आमच्याशी शेअर केलेस. हे वर्ष तुझ्यासाठी सुंदर आहे. जसं आपण म्हटलं की दोन वेगवेगळ्या यशांबद्दल आपण बोललो. एक तुझा अवॉर्ड इंटरनॅशनल, एक तुझी जवानची सुद्धा एक जर्नी होती. सो कुठेतरी एक अतिशय समृद्ध वर्ष आहे असंच आम्ही म्हणू. आणि यापुढेही आम्हाला तुला अतिशय जबरदस्त अमेझिंग रोल्समध्ये पाहायचंच आहे. त्यामुळे या पुढच्याही प्रवासासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि thank you so much. पुन्हा एकदा खूप अभिनंदन. Thank you.
Thank you so much.
<laughs>
But again I will say everything is temporary. <laughs>
<laughs> वा वा.
Thank you.
Yes, thank you so much. आणि ते ऍक्टर फ्रॉम इंडिया, तो आवाज घुमत राहायला पाहिजे.
Ah yes, that is very important. That's a kick. काहीतरी आयुष्यात किक पाहिजेत ना करायला काम. <laughs>
<laughs> Thank you so much Smita and all the very best.
Thank you, thank you, thank you.
Thank you.